खड्ड्याला रात्री जाऊ.
ती सूरज का नाही पावा नाही गेलता.
काय असून गेली पळत लगेच. हा.
पावभाजी केली सूरज पावा नाही गेलता.
ह्यांच्या तर अजून आंघोळी पण नाही त्या.
आमच्यात निवांत आहे.
भांडा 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 भांडा.
ती बघ की कवा काल दुपार आली आहे.
हा.
ते आज नऊ सव्वा पावणे दहाला ग.
बघितली का तुमची पोरगी?
ती रुसली तुमच्या आला नाही म्हणून.
यो गं बाबा.
तुझ्या यायना इकडं आणि जा.
यो.
रुसली ती.
अगं झोपेत नटली ग.
वहिनीकड जाती, वहिनीकड.
बरं नको जाऊ,
बया.
नको म्हणते.
नको जाऊ की, नको जाऊ की.
नकाय मला राहून दे. नको.
ती म्हणली आत्या लवकर आली नाही मग काय करू.
हा मी इथं बसती. हा.
रुसली रुसली.
लांब बस आपलं.
हय.
काय नको.
ज्ञानूकड जाते की काल आलती.
टकली का केलंय तिला? होय हो.
काय माझ्याकडनं.
हा.
टकल का केलंय?
शेवटची बार केलं एवढी बार. केस दाड दड प्यावा म्हणून.
अगं काल मी का नाही चार वाजता मी इथं आलती ना. हा.
हम्म.
तिकडे साडेतीन वाजता म्हणजे साडेतीन वाजता चालतो. अर्ध्या तासाने इकडं आली. माझ्याकडनं गेलीच नव्हती. आधी आली तरी माझ्याकडेच होती.
होय, आम्ही काय टोचतोय होय मग.
शेवटच्या टायमिंगला मग.
कवा उठला या का आताच?
वाढ झालं उठली.
अ म्हणजे
रुसली का बाळ? होय ग शुभ्रा, काय झालं?
जाऊ जा आतुला जाऊ.
आत्या आत्या म्हण.
तिकडून आधी कशी हसती बघ.
आत्या बघू आत्या.
काय नाही राती. हम्म.
आत्या म्हण बाळ.
त्यांना लय बोलाय आत्या नाही काय नाही.
शुभ्राला आंघोळ घालायची आता.
रुसली रुसली ती काल दुपार आलेली, आज दुपार आज घरी म्हणून रुसली.
आंघोळ करायची तिला. हा. रुसवा रुसवा काढायचा का तिचा मग?
नाही, आम्ही नाही काढत रुसवा बिसवा तसलं काय नाही.
तसंच रुसून बसा.
तसंच रुसून बसा, काय अडचण नाही.
असू दे चला. आल्या ताई एकदाच्या घरी पोचल्या. होय, रक्षाबंधन दिवशी सकाळ सकाळ घरी पोचल्या.
अयो काय करायचं, मेन दिवस आज आहे ना.
काल येत पडत येत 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 गाडी बंद पडत धडपडत धडपडत कशा नाही कशा पोचल्या.
होय पोचली.
राती आल्या की बरं झालं आला तुम्ही, पाऊस घेऊन आला. बरं बदा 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 पाऊस नव्हता.
रात्री किती पाऊस झाला बघ बरं. तुम्हाला पाऊस नव्हता ना? आमच्यात परवा दिवशी रात्री इतका पाऊस झाला, इतका झाला लाईट पाण्यात.
तुमचं पाऊल गुण इथं टाकला गुजूबाईत की पाऊस आला.
आणि मग बघा बरं,
परवडला तुम्ही राव आम्हाला. कुठं का ना पण पाऊस आला. लय म्हणजे लय पाऊस झाला.
रात्री किती पाऊस झाला आणि बंदच होईना.
लय झाला हा. बंदच हो. स साडेसहा सातला चालू झाला असेल.
आणि ती बंदच होईना दहा वाजल्या.
ती पार दहा वाजून गेले तरी चालूच होता रिमझिम रिमझिम रिमझिम. असू दे चला, स्वयंपाकाची तयारी चालली आहे.
काय करताय?
शेवगे शेंग भाकरी.
शेवगे शेव करताय? अरे वा,
हा.
तू सोमवार
हो.
मी म्हणलं का नाही, आमच्या तिघांना सोमवार, आता ही तुम्हीच खाणार आहे.
होय, सोमवार असतो की.
हम्म मी बघती ना व्हिडिओ, खिचडी हलवलेली एक वाजता दोन वाजता खिचडी हलवून तिकडं गुरं आणाय जायची, मग ती माघारी आल्यावर गार करून खायची. <laughs>
आज मम्मीचा एडिंग बघा कशी बोलती बघ.
म्हणून मला माहिती या. मग काय ते सांगतात खिचडी परतून ठेवली घरी आणि गुरं नाही आली या.
कशी बोलती मला.
आता गुरं आण- आणून बांधायची आणि मग घरी जाऊन खायची, मग काय करायचं? असू द्या.
ए तुला आंघोळ घालते मी, चल.
तो का ते आंघोळ घालती पळ.
चला शंभू करते, चला.
<laughs> गेली फिरायला.